न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
हे बघा, इथं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी वरती जाण्यासाठी शिडी एकदम कुजलेली. आंबेडकरी अनुयायीचा तुम्ही अंत बघू नका. तातडीनं या ठिकाणी डायरेक्ट ही शिडी बदलून नवीन शिडी तुम्ही केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
shrirampur तालुक्यातील हरेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील धोकादायक लोखंडी जिना बदलून नवीन सिमेंटचा जिना बसविण्यात यावा, तसेच पुतळ्याजवळील चौथऱ्याचे रुंदीकरण करण्यात यावे या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली ग्रामसेवक दीपक तुमने यांना निवेदन देण्यात आलंय. मागणी पूर्ण न केल्यास ग्रामपंचायतीला टाळे ठोकण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलाय. या निवेदनाप्रसंगी बोलताना सुभाष त्रिभुवन म्हणाले की हरेगाव ही भूमी भीम अनुयायांसाठी ऊर्जाभूमी आहे. तिथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 16 डिसेंबर 1939 रोजी महार वतन परिषद घेतली होती. या ऐतिहासिक घटनेला उजाळा देण्यासाठी हरेगाव येथे अहिल्यानगर जिल्ह्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती स्मारकजवळ दरवर्षी हजारो भीम अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतात. मात्र सध्या तिथे जी लोखंडी शिडी 1983 साली बसवलेली आहे ती खूपच धोकादायक आणि जुनाट आहे. त्याचबरोबर पुतळ्याजवळ उभे राहण्यासाठी चौथऱ्याची जागा खूपच अरुंद आहे. पुढे बोलताना त्यांनी संताप व्यक्त केला की महामानवाला अभिवादन करताना जीव मुठीत धरून चढ उतार करावा लागतो. ही बाब अत्यंत खेदजनक, संताप आणणारी आहे. ग्रामपंचायतीने या ठिकाणी तात्काळ सिमेंटचा जिना बसवावा आणि जागेचे रुंदीकरण 16 डिसेंबर पूर्वी करण्यात यावे, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ग्रामपंचायतीला टाळे ठोकले जाईल. म्हणून प्रशासनाने या मागणीची तातडीने दखल घेऊन तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी त्यांनी यावेळी बोलताना केली.
तातडीनं आम्ही या ठिकाणी हरेगाव या ठिकाणी आलो. 16 डिसेंबर 1939 साली महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हरेगावच्या भूमीमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं स्मारक आहे, पण त्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करताना ती शिडी अगदी तकलादू आहे. 1987 साली माईसाहेब आंबेडकर आल्या होत्या, त्यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं आणि त्यावेळेस ती शिडी केली होती. परंतु आज बघितलं आपण, ती शिडी एकदम खराब झालेली आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जीव मुठीत धरून त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावा लागतो. म्हणून माझे या ठिकाणी ग्रामपंचायतीला आव्हान आहे, 16 डिसेंबर 1939 साली बाबासाहेब आल्याच्या नंतर तो दिवस आम्ही स्वाभिमान दिवस म्हणून या ठिकाणी हरेगावमध्ये भीम अनुयायी साजरा करत असतो. तर तुम्हाला या ठिकाणी आमचा इशारा आहे का 16 डिसेंबर पूर्वी त्या ठिकाणी बाबासाहेब पुतळ्याची जे अभिवादन करण्यासाठी चढण्याची जी शिडी आहे ती शिडी तातडीने तिथं दुरुस्त झाली पाहिजे. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी जो चौथरा आहे त्या ठिकाणी देखील उभा राहण्यासाठी जागा देखील नाही, ती देखील जागा तुम्ही त्वरित त्या ठिकाणी मोठी स्वरूपाची जागा करावा अशी या ठिकाणी आमची विनंती आहे. जर तुम्ही 6 डिसेंबर पूर्वी 16 डिसेंबर पूर्वी केलं नाही तर आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीला टाळं ठोकू असा या ठिकाणी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने गंभीर इशारा देऊन या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
परंतु प्रशासक असल्यामुळे आपल्याला 15 वित्त आयोगाचा निधी ती 24-25 आणि 25-26 अप्राप्त आहे आणि कार्यकारी मंडळ स्थापन झाल्यानंतर निधी आल्यानंतर 15 वित्त आयोगातून आपण 15% खर्चातून सदर काम आपण रुंदीकरणाचं करण्यात येईल. तत्पूर्वी आपण सीडीचं काम कसं करता येईल याबाबत आपण फक्त ग्रामपंचायत मार्फत दक्षता घेणार आहे.
यावेळी माजी सरपंच दिलीप त्रिभुवन, रमेश भालेराव, अशोक बोधक, किशोर अभंग, निलेश भालेराव, आदित्य पंडित, आशिष भालेराव, गौरव शिरसाट, करण शिरसाट, रोहन शरणागते, आकाश पठारे, विशाल धोत्रे, किरण बावस्कर, निलेश शिंदे, संजय चव्हाण, विशाल गायकवाड आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.